नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, पंचमी आलेली आहे उद्या. तर प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी त्यांची बुद्धिमत्ता, बुद्धी तेज होण्यासाठी, जी मुले हट्टेपणा करत आहेत किंवा त्यांचा अभ्यासात अजिबात लक्ष लागत नाही किंवा मुलं अभ्यास म्हणजे कितीही केला तरी त्यांच्या लक्षात येत नाही किंवा मुलं किती म्हणजे नाही का कितीही सांगून अभ्यास करत नसतील, तर प्रत्येक आईवडिलांनी प्रत्येक महिन्याच्या पंचमीला हा उपाय नक्कीच करायचा आहे. तर बघा, प्रत्येक महिन्याला ही पंचमी येत असते आणि प्रत्येक पंचमीला प्रत्येक आईनं आपल्या मुलाच्या जिभेवरती एक मंत्र लिहायचा असतो बघा. तर तो कोणता, तर ते पुढे जाऊन मी सांगेलच तुम्हाला. तर बघा, म्हणजे कसं असतं की प्रत्येक म्हणजे नाही का प्रत्येक मुलं वेगवेगळी असतात अभ्यासाच्या बाबतीत. एखादी मुलं अशी असतात की त्यांचं फक्त एकदा एकदा वाचलं तरी त्यांच्या लगेच लक्षात राहत असतं बघा. पण एखादी मुलं अशी असतात की त्यांच्या कितीही अभ्यास केला, कितीही पाठांतर केलं तरी सुद्धा त्यांच्या लक्षात राहत नाही. त्यांची स्मरणशक्ती ही म्हणजे नाही का लो असते असंच म्हणता येईल. त्यांच्यासाठी खरं तर प्रत्येक महिन्याच्या आणि बघा आता चैत्र पंचमी आलेली आहे आणि त्यामुळे प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी काही सेवा, पूजा आणि हे स्तोत्रमंत्र म्हणायचेच आहेत आणि मुलांकडून ही सेवा करून घ्यायची आहे बघा. प्रत्येक मुलं ही अभ्यासात वेगवेगळं त्यांचं खरं तर बुद्धिमत्ता असते. तर बघा, म्हणजे जिथं मुलं अभ्यास करतात तिथं जर तुम्ही सरस्वती मातेचा जर फोटो ठेवला तर खरंच म्हणजे असं म्हणतात की आणि मुलं अभ्यास करताना सुद्धा मुलांचं तोंड हे उत्तरेकडं असताना जर ते अभ्यास करत असतील, म्हणजे उत्तरेला तोंड करून जर मुलं अभ्यास करत असतील तर त्यांची अभ्यासात ही उत्तरोत्तर प्रगती होत असते असंही म्हटलं जातं बघा. त्याच्यामुळे मुलांचं शक्यतो एक लक्ष द्या की मुलांचं तोंड हे उत्तरेलाच अभ्यास करताना येईल. त्याच्यानंतरला मुलांच्या स्टडी टेबल, आता बघा प्रत्येकाच्या घरात मुलांसाठी आपण काही ना काही म्हणजे स्टडी टेबल वगैरे ठेवत असतो किंवा ज्यांच्याकडे नाही आहे तर तिथं एका ठिकाणी म्हणजे तुम्ही ज्या रूममध्ये मुलं अभ्यास करतात तिथंसुद्धा तुम्ही सरस्वती मातेचा फोटो ठेवू शकता किंवा स्टडी टेबल असेल तर तिथंसुद्धा मुलांच्या स्टडी टेबलवरती सरस्वती मातेचा आपल्याला फोटो ठेवायचा आहे बघा. त्यामुळे काय होतं की म्हणजेच मुलांचं या अभ्यासात मन रमतं असं देखील म्हणतात. आणि जे काही मुलं बघा, सरस्वती माता ही विद्येची देवता आहे, विद्येची देवी आहे ती, त्याच्यामुळे आपल्याला हा उपाय नक्कीच करायचा आहे बघा. तुम्हाला एक वर्ष फक्त तुम्ही हे करून बघा, म्हणजेच मुलांच्या जिभेवरती एम हा शब्द तुम्हाला एक वर्ष प्रत्येक महिन्याच्या पंचमीला हा लिहायचा आहे, जेणेकरून जी मुलं अभ्यासात कमजोर आहेत, बुद्धिमत्ता त्यांची कमी आहे किंवा असं म्हणता येईल की कितीही अभ्यास केला तरीसुद्धा त्या मुलांच्या लक्षात राहत नाही, तर त्यांच्यासाठी हा उपाय नक्कीच प्रत्येक महिलेनं करायलाच पाहिजे. कारण कसं आहे, आपल्याला प्रत्येक म्हणजे प्रत्येक आईला, आई-वडिलांना असंच वाटत असतं की आपली मुलं देखील अभ्यासात तेज असावी, त्यांचा अभ्यासात म्हणजे त्यांचंही शाळेत किंवा कॉलेजमध्ये नाव व्हावं असं प्रत्येक आई-वडिलांची इच्छा असते बघा. तर त्यांच्यासाठी खरंच हे करायचं आहे, म्हणजेच मुलांसाठी तुम्हाला ही सेवा उपाय करायचा आहे बघा. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, chaitrapanchami आहे, तर या दिवशी तुम्ही अख्ख्या दिवसभरात कधीही सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता अख्ख्या दिवसभरात बघा. तर तुम्हाला चैत्र पंचमीच्या दिवशी सुरुवातीला काय करायचं आहे, सरस्वती मातेचा फोटो किंवा यंत्र असेल तर त्याची पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे, पांढरी फुलं अर्पण करायची आहे सरस्वती मातेला. त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे जे काही घरात मिठाई किंवा जे काही तुम्ही म्हणजे गोड काहीतरी बनवायचं आहे आणि सरस्वती मातेला त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे बघा. आणि ही सेवा म्हणजेच पूजा मुलांकडून करून घ्या. कारण कसं असतं, जेव्हा मुलं अध्यात्मात येतात ना बघा, काही काही मुलं एवढी हट्टीपणा करतात, मेन म्हणजे तर कोणाचंच ते ऐकत नाहीत किंवा माघारी सुद्धा बोलतात बघा अशी मुलं. तर त्यांच्यासाठी खरंच मी सांगते की मुलांना अध्यात्मात आणा. जेव्हा मुलं काही अध्यात्मात येतात ना किंवा बघा केंद्रात सुद्धा प्रत्येक रविवारी बालसंस्कार होत असतं, तर त्यात सुद्धा मुलांना बसवा. त्यांनी काय होतं की मुलांना म्हणजे एक प्रकारे जेव्हा मुलं अध्यात्मात येतात ना, तर तेव्हा कितीतरी त्यांच्या बोलण्यात वागण्यात फरक पडतो. कारण तिथं बालसंस्कार वर्गामध्ये ते बघा शिकवलं जातं. आणि खरंच तुम्हाला हे सगळं नक्की करायचं आहे, कारण प्रत्येक आईवडिलांना मुलांना म्हणजे आपली मुलं हे संस्कारी एक असणं असंच वाटत असतं बघा, असावी असंच वाटत असतं. त्याच्यामुळे तुम्हाला हे तुम्हाला नक्की करायचं आहे. आणि बघा पंचमीच्या दिवशी तुम्हाला दर्भाची काडी किंवा सोन्याची म्हणजे नाही का तार असेल, प्रत्येकाच्या घरात सोनं तरी असतंच त्यांनी, किंवा तुम्हाला जरी तुळशीची काडी त्यांनी सुद्धा चालतं काढलेलं. तर तुम्हाला काय करायचं आहे, ती काडी घ्यायची आहे आणि ती मधात बुडवून मुलांच्या जिभेवरती एम हा शब्द लिहायचा आहे बघा. तर त्याने काय होतं की जेव्हा तुम्ही मुलांना काढायला लावू नका मेन म्हणजे, आणि जेव्हा तुम्ही हे सर्व मुलांच्या जिभेवरती हे लिहिताना तर तेव्हा असं म्हणतात की सरस्वती मातेचा वास हे मुलांच्या जिभेवरती म्हणजे राहत असतो. आणि त्यांनी खरंच म्हणजे नाही का प्रत्येकालाच गरज असते की जेव्हा मुलांच्या किंवा मोठ्यांच्या हे जिभेवरती बघा असं म्हणतो की जेव्हा सरस्वती मातेचा वास असतो तेव्हा त्याच्या बोलण्यात वागण्यात खरंच खूप सारा बदल घडून येत असतो. आणि प्रत्येक आईवडिलांनाही असंच वाटत असतं बघा. त्याच्यामुळे ही सेवा हा उपाय तुम्हाला नक्कीच करायचा आहे बघा. त्याच्यानंतर ना मुलांच्या स्टडी टेबलवरती माता सरस्वतीचा फोटो पण ठेवायचा आहे आणि 2 मोरपीस देखील तुम्हाला म्हणजेच त्यांच्या स्टडी टेबलवरती ठेवायचे आहेत, की जेणेकरून आपण हे बघतो की मोरपीस जेव्हा समोर बघतो तेव्हा आपलं माइंड देखील शांत राहतं आणि तेवढ्याच शांततेने आपण म्हणजे आपलं काम करत असतो. तसंच असतं की बघा जेव्हा आपण मुलांच्या स्टडी टेबलवरती माता सरस्वती आणि मोरपीस ठेवत असतो ना, तर तेव्हा काय होतं की मुलांचं लक्ष एकाग्र राहतं आणि तेवढ्याच एकाग्रतेने ते अभ्यास देखील करतात. त्याच्यामुळं हा उपाय तुम्हाला नक्कीच करायचा आहे बघा. त्याच्यानंतरला पंचमीच्या दिवशी मेन म्हणजे सरस्वती मातेचं काही स्तोत्र आहेत, मंत्र आहेत, तर ते देखील तुम्ही मुलांकडून म्हणून घेऊ शकता. बघा एम हा शब्द मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहे, तर तिथून सुद्धा तुम्ही बघून मुलांच्या जिभेवरती हा लिहू शकता. त्याच्यानंतर सरस्वती गायत्री मंत्र किंवा सरस्वतीचे काही मंत्र आहेत तर ते आपल्या नित्यसेवा पुस्तकात देखील आहेत बघा, तर तिथून सुद्धा तुम्ही मुलांनाही म्हणायला लावू शकता किंवा ज्या मुलांना म्हणजे वाचता येत नाही तर त्यांना समोर बसून सरस्वती मातेच्या फोटो समोर आपल्याला हे मंत्र म्हणायचे आहेत आणि मुलांना ऐकायला लावायचे आहेत बघा. तर ही सेवा खरंच ज्यांना वाचता येतं ज्या मुलांना, तर त्यांना खरंच या दिवशी पंचमीच्या दिवशी म्हणायला लावा हे स्तोत्र बघा. सरस्वती गायत्री मंत्र असा आहे, ओम सरस्वते च विद्महे विघ्न राजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात, असा गायत्री म्हणजे सरस्वती गायत्री मंत्र आहे. त्याच्यानंतर काही सरस्वतीचे देखील मंत्र मी तुम्हाला सांगते. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसस्त्वा मम जिव्हाग्रे सर्व विद्या प्रदाभव, असं सरस्वती मातेचे बघा बरेच असे मंत्र आहेत, तर ते देखील म्हणायचं आहे. त्याच्यानंतर बीज मंत्र सुद्धा आहे, ओम ह्रीं श्राम श्रीम हम सम ठम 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 सरस्वती भगवती विद्या प्रसाद कुरु कुरु स्वाहा, हे असे मंत्र आहेत, तर ते सुद्धा तुम्हाला आपल्या मुलांना म्हणायला लावायचे आहेत, जेणेकरून त्यांचीही अभ्यासात उत्तरोत्तर प्रगती होईल. आणि कसं असतं, जेव्हा मुलं अभ्यासात त्यांचं मन रमायला लागतं तेव्हा कोणताही म्हणजे हे असू द्या, त्यांचा स्टडी कितीही अवघड असू द्या, तरी सुद्धा मुलं तेवढे एकाग्रतेने करतात देखील. त्याच्यामुळे तुम्हाला बघा, तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल तर प्रत्येक महिन्याची जी पंचमी येते म्हणजेच अमावस्या झाल्यानंतर 5 दिवसांनी जी पंचमी येते, तर त्या पंचमीला तुम्हाला मुलांना हा उपाय म्हणजे एम हा शब्द मुलांच्या जिभेवरती दर्भाच्या काडीनं मधात बुडवून लिहायचा आहे आणि त्याच्यानंतरला हे मंत्रसुद्धा मुलांना म्हणायला लावायचे आहेत. बघा जेव्हा मुलं छोटी असताना जेव्हा अध्यात्मात येतात ना, तेव्हा त्यांच्यावरती होणारे जे संस्कार असतात ना, ते खरंच खूप म्हणजे खूप ह्याचे असतात बघा आणि तसेच ते घडत सुद्धा जातात. त्याच्यामुळे तुम्हाला हा उपाय आणि हे सेवा आहे ती मुलांना करायला लावायची आहे, तुम्ही करायचे आहेत बघा. आणि कसं असतं, आपण लहानपणापासूनच मुलांना काही सवयी लावल्या तर ते मोठ्या पर्यंत म्हणजे मोठे होईस तोपर्यंत ते त्यांच्याबरोबर राहतात आणि तसंच मुलं घडत देखील असतात. त्याच्यामुळे तुम्ही ह्या सवयी नक्की लावा आणि बघा, तुम्हीच अनुभव घ्याल. त्याच्यामुळे हा पंचमीच्या दिवशी हा उपाय सेवा नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.